Siddharam Birajdar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळ्यात आधी. ज्या गडावर पोहोचण्यासाठी दाट जंगल झाडीतून रांगत जावं लागतं तो रांगणा, ज्याच्या सभोवतालची रांगडी रयत त्याच्या प्रेमात पडून सदा घोकत असते तो रांगणा. खुद शिवछत्रपतींनी नाव बदलून प्रसिध्दगड ठेवलं तरी सुद्धा जुन्या नावानंच प्रसिद्ध असा तो रांगणा. बेलाग आणि मजबूत गड म्हणून बखरकार मल्हार रामराव चिटणीसांनी आपल्या बखरीतून गौरवलेला तो गड म्हणजे रांगणा. हिरव्या साडी चोळीच्या आईच्या कडेवरून उतरून आईजवळच रांगणारं हिरव्या आंगड्या टोपड्याचं लेकरू म्हणावं की पश्चिम सह्याद्री कड्यातून उतरून सागराकडे चाललेला परमपुरुष म्हणावं तो रांगणा.
कंबर तो ट्रेक अजून किती आहे वरती जाऊस तर? अजून अर्ध पोचलाय, अर्ध पोचायचं आहे अजून. आम्ही फक्त चालूच लागलो, फक्त झाडं दिसत आहेत, दगड दिसत आहेत, ओढे दिसत आहेत, पण गड काय अजून दिसेना. पण ही जी कसरत होते बघू शकता तुम्ही.
ऋतिकचा तर अक्षरशः नाकावरून घाम पडत आहे.
आंघोळ झालेले, घामाने आंघोळ झाले. तो किल्ला उतरत होतो, जवळपास 6:30-7 वाजलेत गडावरती. सालोटा दिसत होता समोर. एवढं भयानक पाऊस सुरू झालं, वादळी वारा सुरू झालं, रस्ता दिसेना झाला. आम्ही रस्ता चुकलो. पाऊस पडत होता वरती. मी मोबाईल कव्हरमध्ये घातलो, बऱ्याच जणांचे मोबाईल पण भिजले. खाली आल्यावर लक्षात आलं आम्ही 9:30 वाजता सालेर फोर्ट कॅम्प येथे होतो. खाली सगळे बॅग भिजलेले, रस्ते विसरलो होतो. मग ते एक मॅडम होते, बडे मॅडम म्हणून, त्यांनी रस्ता शोधले. मग 9:30 वाजले पोचायला.
रांगणा हा महाराष्ट्र राज्याच्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक किल्ला आहे. किल्ले रांगणा उर्फ प्रसिध्दगड सह्याद्रीच्या धारेतून दक्षिणेस पसरलेला पण घाटमाथ्यापासून अलग झालेल्या डोंगरावर तसेच कोकण व गोवा यापासून जवळच मोक्याच्या ठिकाणी वसलेला आहे.
छत्रपतींच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये याचा समावेश होता, म्हणूनच 1781च्या एका ऐतिहासिक कागदपत्रात एक रांगणा खबरदार तर सर्व सुरक्षित, नाहीतर सकल सावंत बारदेशावर उतरेल असा उल्लेख आहे. गडाच्या रांगणेपणाच्या बाबतीत कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या 13 किल्ल्यांमध्ये रांगणाचा पहिला क्रमांक लागतो. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 2227 फूट इतकी आहे.
आम्ही दर मंगळवारी एक किल्ला फिरतो.
काय सांगताय?
येस.
ठीक आहे, ठीक आहे.
अजून भरपूर मंडळी आहेत, ते दिवाळीमुळे ते जॉबमध्ये व्यस्त आहेत.
हां, प्रत्येक आठवड्याला एक किल्ला.
हो,
किती किल्ले झालेत मग आतापर्यंत?
आता जवळपास 14 किल्ले झालेले आहेत.
रांगणा किल्ला बांधणीचे श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा यांच्याकडे जाते. 1470मध्ये तो महम्मद गवानने जिंकला. त्याचवेळी महम्मद गवानने काढलेले उद्गार होते, अल्लाहच्या कृपेने रांगणा ताब्यात आला. त्यात मर्दमुखीबरोबर संपत्तीही खर्च करावी लागली. किल्ल्याच्या प्रवेशद्वार परिसराची रचना युद्धकाळातील रणमंडळ या संज्ञेप्रमाणे आहे. ती घटकाभर थांबून पाहून समजून घ्यायला हवी. बहामनी साम्राज्य लयाला गेल्यानंतर हा किल्ला आदिलशाहीत आला. शिवकाळात आदिलशाही सरदार सावंतवाडीच्या सावंतांकडे हा गड होता. सन 1658मध्ये विजापूरचा सरदार रुस्तम जमानने हा गड सावंतांकडून घेतला. शिवरायांचे कोकणातील अधिकारी राहुजी पंडित यांनी रुस्तम जमानकडून हा किल्ला घेतला. पुढे आदिलशहाने रांगण्याविरुद्ध मोहीम उघडली. त्यावेळी शिवछत्रपती आग्र्याला कैदेत होते. स्वराज्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. अशा बिकट प्रसंगी स्वतः जिजाबाईंनी खास मोहीम काढून दिनांक 15/8/1666 रोजी रांगणा जिंकला. ही एक अद्भुत घटना रांगण्याच्या स्वराज्यातील महत्त्व अधोरेखित करते. दिनांक 17/8/1667 रोजी महाराज आग्र्याच्या कैदीतून पलायन केले. 14 एप्रिल ते 12 मे 1667 या काळात रांगण्याला बहलोल खान व व्यंकोजी भोसले यांनी वेढा दिला होता, परंतु शिवरायांनी हा वेढा मोडून काढला. शिवरायांनी या गडाच्या मजबूतीकरणासाठी 6000 होन खर्च केल्याचा पुरावा सापडतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रदुडा अलंकृत पुण्यश्लोक राज्यमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ साहेबांचा महासाहेब जिजाऊ साहेबांचा महासाहेब जिजाऊ साहेबांचा भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय।
विजय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज के जय। छत्रपती शिवाजी महाराज के जय। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज के जय। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज के जय। भारत माता के जय। हिंदू धर्म के जय।
औरंगजेबाला दख्खन मोहिमेत हा किल्ला जिंकता आला नाही. वारण्याच्या तहानुसार रांगण्याचा ताबा करवीरकर छत्रपतींकडे आला. शाहू ताराबाई संघर्षात पन्हाळ्यावरून निघून ताराबाई या गडावर वास्तव्यासाठी आल्या होत्या. सन 1708मध्ये सातारकरांनी गडास वेढा दिला. त्यावेळी ताराबाईंना सिंधुदुर्गावर पाठवून रामचंद्र पंत अमात्यांनी व पिराजी घोरपडे यांनी किल्ला 3 महिने लढविला. पावसाळा सुरू झाल्याने छत्रपती शाहूंनी वेढा आटोपता घेतला.
आणि वटवाघळ आहेत आणि चोर दरवाजा पूर्ण बुजून गेला.
हे घे पाल घ्या, पाल पाल आहे का भरपूर आहे बघा. आणि
सावंतवाडीकरांवर कायम दबाव ठेवण्यासाठी करवीरकरांच्या दृष्टीने रांगण्याला विशेष महत्त्व होते. सावंतवाडीकरांच्या वतीने जिव्हाजी विश्राम यांनी फितुरीने रांगणा हस्तगत केला होता. परंतु करवीरकरांच्या निधड्या छातीवर वीर सुभान यशवंतराव शिंदे यांनी 2.5 महिने झुंज देऊन गड हस्तगत केला. करवीरकरांशी एकनिष्ठ राहण्याचे ठरवले व रांगणा इंग्रजांचे राज्य येईपर्यंत करवीरकरांकडेच राहिली.
तलावाच्या बाजूने चालत आल्यानंतर आपल्याला महादेवाचे मंदिर दिसते. या मंदिर परिसरात ठिकठिकाणी दीपस्तंभ असून मंदिराच्या समोरील बाजूस नंदी आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला शिवलिंग दिसते आणि त्या ठिकाणी सुद्धा एक नंदी आहे.
आता जे तुम्ही पाहत आहात, इथं मी गेल्या वर्षी याच किल्ल्यावरती भेट द्यायला आलेलो होतो. त्यावेळेला या तलावाचं पाणी वापरून चुना, वाळू अशा प्रकारचं साहित्य वापरून हा किल्ला बांधणीसाठी जो मटेरियल तयार करत होते ते इथंच तयार करत होते आणि त्याच्यामधूनच या किल्ल्याची जांभ्याच्या दगडामध्ये पूर्णपणे दुरुस्ती केलेली आपल्याला पाहावयास मिळत असते.
रांगणाई मंदिराच्या समोरील बाजूस दीपमाळ आहे. सोबतच दगडांमध्ये कोरलेल्या बऱ्याच मूर्ती आपल्याला पाहायला भेटतात. रांगणाई देवीचे मंदिर प्रशस्त आहे. रांगणाई देवीची ढाल, तलवार, त्रिशूल इत्यादी आयुधे घेतलेली मूर्ती आहे. रांगणाईच्या उजव्या हाताला विष्णूची मूर्ती तर डाव्या हाताला भैरवाची मूर्ती आहे. ही जागा मुक्कामासाठी योग्य असून रांगणाई देवीच्या मंदिराच्या उजव्या बाजूला मारुतीचे देखील मंदिर आहे आणि या मंदिर परिसरातच फारसी शिलालेखाचा दगड सुद्धा आहे.
चलो सर, thank you. छान वाटलं. <laughs> भेटूया असंच कधीतरी, नक्की भेट होईल आपली पुन्हा.
किल्ल्यावरच भेटणार.
हो.
मंदिरापासून सरळ चालत आल्यानंतर आपल्याला जुना राजवाडा दिसतो. राजवाड्याचे काही अवशेष जरी शिल्लक असलं तरी आपण काही वेळ या ठिकाणी एकांतात घालवल्यास इथली प्रत्येक वास्तू आपल्यासोबत बोलत आहे असा भास होतो. त्यामुळे इथं आल्यानंतर प्रत्येकाने थोडा वेळ एकांतात घालवावं, फार बरं वाटतं मनाला. राजवाड्यापासून सरळ चालत डाव्या अंगाला वळाल्यानंतर आपल्याला श्री गणेशाचं मंदिर दिसतं. गणरायाचं दर्शन घेऊन आपण पुढे जातो तेव्हा कडकडून मिठी मारावं तसं सह्याद्री आपल्यासमोर उभा असतो, अगदी आपल्याजवळ.
हुश, फायनली गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. पूर्ण भटकंती झालेली आहे रांगणाची आज. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रेक तब्बल 8 महिन्याने अशा प्रकारचा आम्ही ट्रेक केलो आहे.
रांगणागडला आलेलो आहेत आपण. दुपारी 1 वाजता गड चढायला सुरू केलो. खूप छान वाटलं आणि गड किल्ले भटकंती करायला आवडेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी गडकोट मोहीम ही करायला अतिशय आवश्यक आहे.
हा ट्रेक करत असताना आम्ही प्लॅन केलो आणि रांगणाला जायचं म्हणून, आणि प्लॅन केल्यानंतर 125 किलोमीटर म्हणजे आम्हाला काहीच वाटलं नव्हतं, सहज आम्ही करून येऊ असं आमच्या मनाला वाटत होतं. परंतु ज्या वेळेला आम्ही चालू केलो प्रवास चालू केल्यानंतर आंबोलीपर्यंत येऊन पोचलो. येऊन पोचल्यानंतर जसं काय घाट चालू झाला आंबोलीच्या पुढं, त्याच्यानंतर कवा एकदा गड येतोय असं मनाला वाटू लागलं होतं. आणि रस्ता खूप खराब असल्याकारणानं गाडी पण तेवढी जोरात चालवता येत नव्हती. आणि कसंबसं आम्ही या गडावरती येऊन पोचलो. गडावरती येऊन पोचल्यानंतर गड चढायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर गड फार चढावी लागल्यामुळं आम्हाला अक्षरशः घाम सुटून गेलेला होता आणि चढाव पूर्ण झाल्यानंतर आम्ही गडावर जाऊन पोचलो. पोचल्यानंतर आमच्यासोबत आलेला ऋतिक यानं जी छत्रपती शिवाजी महाराजांची तसंच माँसाहेब जिजाऊंची आणि छत्रपती संभाजी महाराजांची जी घोषणा दिली, ती घोषणा दिल्यानंतर आम्हाला गड फिरायला जी ऊर्जा मिळाली, ती ऊर्जा मिळाल्यानंतर अक्षरशः तुम्ही विश्वास ठेवणार नाही आहे की गड चढायला आम्हाला जवळपास 1.5 तास लागलेला होता आणि गड फिरून आम्ही उतारताना 38 मिनिटांमध्ये गडाच्या पायथ्याला पोचलेलो आहोत. एवढी ऊर्जा त्या घोषणेमुळे आम्हाला मिळाली आणि गड फिरताना खूप सुंदर वाटलं. वातावरण खूप चांगलं आहे वरचं. आत्ताच पावसाळा संपल्यामुळं पूर्ण हिरवंगार असं रान वगैरे तिथं गडावर पाहायला मिळेल. 1-2 ठिकाणी थोडेफार असे झरे गडावरून पडत आहेत आणि खूप सुंदर गड आहे. आणि जर तुम्ही हा गड पाहायचा असल्यास कोल्हापूर संकेश्वर मार्गावरून गारगोटी मार्गे पण येऊ शकता किंवा बेळगाव मार्गे यायचा असल्यास तुम्ही चंदगड करून आंबोली करून हा गड बघू शकता.
मित्रांनो, कसरत तर खूप झाली या भटकंतीमध्ये, पण जो अनुभव भेटला हा खूपच म्हणजे सुख देणार आहे, एक वेगळा सुख देणार आहे. आणि शहरापासून तब्बल 125 किलोमीटर आम्ही रांगणा किल्ला भटकंती केलो आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास, गड किल्ले प्रत्येकाला कळायला पाहिजे, म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न आहे. सो नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपलं अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, इतकंच म्हणेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांसोबत एक नवा इतिहास भटकंतीमधून तुमच्या समोर आणेन.